आज भारतीय सैनिकांच्या पाठीशी भारतातले कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही याचे भारतीय म्हणून प्रत्येक माणूस भारतीय सैनिकांच्या पाठीशी आणि संपूर्ण श्रेय हे भारतीय सैनिकांचं आहे. मोदींच्या पाठीशी कुणीही नाही. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीलाच ऍक्शन मोडवर असतो. त्या दिवशी देशभक्त असतो, त्या त्यावेळेसच आम्हाला देशभक्ती कळते. पण ज्यावेळेस आज युद्ध सदृश परिस्थिती आहे, भारतीय नागरिक कुणाच्या पाठीशी आहेत? भारतीय नागरिक भारतीय सैनिकांच्या पाठीशी आहेत. आज पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची हिंमत फक्त भारतीय सैनिकांमध्ये. देशभरात युद्ध सदृश परिस्थिती आहे. संपूर्ण भारतीय सैनिक, भारताचे संरक्षण दलातील तिन्ही दल हे ऍक्शन मोडवर आहेत. इंडियन आर्मी असेल, नेव्ही असेल, या सगळ्या टीमच्या वतीनं ज्या पद्धतीनं भारताचं संरक्षण केलं जात आहे, पाकिस्तानवर कडवी नजर ठेवली जाते. पाकिस्तान हादरून गेलेला आहे, पाकिस्तान उद्ध्वस्त झालेला आहे आणि पाकिस्तानकडे जे काही शस्त्रसाठा असेल, जे काही त्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान असेल, त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं भारताची यंत्रसामुग्री सक्षम आहे. आज भारतीय सैनिकांना सपोर्टची गरज आहे. आज भारतीय सैनिकांच्या पाठीशी भारतातले कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही याचे भारतीय म्हणून प्रत्येक माणूस भारतीय सैनिकांच्या पाठीशी आणि संपूर्ण श्रेय हे भारतीय सैनिकांचं आहे. मोदींच्या पाठीशी कुणीही नाही. आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. गोदी मीडिया ज्या पद्धतीनं केंद्र सरकार करतंय, सरकार करतंय हे जे दाखवतंय, केंद्र सरकारमधली कुणाची हिंमत आहे का भारताच्या सीमेवर जाऊन संरक्षण करण्याची? नाही. संरक्षण करण्याचं काम कुणाचं आहे? भारतीय सैनिक दलाचं. आणि भारतीय सैनिक दल ज्या प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतंय, देशातले जेवढे सैनिक मग सुट्टीच्या निमित्तानं किंवा रजा टाकून जे काही आपल्या आपल्या गावाकडे गेले, त्यांना सुद्धा आता या युद्ध सदृश परिस्थितीमध्ये कुणाचं लग्न असेल, कुणाच्या घरातले कार्यक्रम असतील, कुणी सहज कुटुंबासोबत वेळ घालवायला, आई वडिलांना भेटायला, बायका लेकरांना भेटायला गेलं असेल, काही सैनिक तर असे आहेत, घरी जाऊन फक्त पोहोचले आणि अचानक फोन आला, तुम्हाला यायला लागतंय. चार तास कुटुंबासोबत घालवल्यानंतर लगेच ते देशाच्या सेवेसाठी परतले. राजकीय पुढारी हे करू शकतात का? नाही, हे फक्त भारतीय सैनिक करू शकतात. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं की इंडियन आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा आपल्या जेवढ्या यंत्रणा असतील, या सगळ्या यंत्रणा ताकदीनं हे भारताचं संरक्षणाचं काम करतायत. म्हणून संपूर्ण श्रेय जे आहे भारतीय नागरिक कुणाच्या पाठीशी आहेत? भारतीय नागरिक भारतीय सैनिकांच्या पाठीशी आहेत. आज पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची हिंमत फक्त भारतीय सैनिकांमध्ये गेली का नाही इंडियन आर्मी पाकिस्तानमध्ये? या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आणि काही मुद्द्यांवर रोखठोक भूमिका मांडायची, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. काही गोष्टी ह्या स्पष्ट बोलल्या पाहिजेत, काही गोष्टी ह्या समजून सांगितल्या पाहिजेत. आज भारतामध्ये वेगळ्या वेगळ्या राज्यात वेगळे वेगळे पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष, प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या विचारधारेमध्ये विभागला आहे. पण ज्यावेळेस नॅशनॅलिटी लिहितो त्यावेळेस तो भारतीय लिहितो. तो भारतीय आज प्रत्येक व्यक्तीच्या मनातला आज जिवंत झालाय. आम्ही नेहमी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीलाच ऍक्शन मोडवर असतो. त्या दिवशी देशभक्त असतो, त्या त्यावेळेसच आम्हाला देशभक्ती कळते. पण ज्यावेळेस आज युद्ध सदृश परिस्थिती आहे, आज काय परिस्थिती आहे, जे जे लोक उर्वरित भारतात राहतात त्यांना हे युद्ध हवंय, पण जे जे लोक सीमावर्ती भागामध्ये राहतात त्यांची घरं उद्ध्वस्त झाली, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, काही त्यांच्या कुटुंबातले सदस्य मारले गेले. आज सिव्हिलियन्स जे भारतीय आहेत, सर्वसाधारण नागरिक आहेत, सैनिक सोडून सुद्धा आज बरेच भारतीय या युद्धामध्ये मारले गेले आहेत. कारण पंजाबचा काही भाग असेल जो सीमेलगत आहे, जम्मू काश्मीरचा काही भाग असेल, खाली मुंबईपर्यंत हाय अलर्ट त्या ठिकाणी निर्माण केलं. कारण ते पाण्यामार्गे असतील, वायुदल असतील म्हणजे हवेमार्गे असतील किंवा बॉर्डरवरून असतील, कुठूनही घुसखोरी करून हे पाकिस्तानचे मग ते सैनिक असतील किंवा त्यांचे दहशतवादी असतील, भारतात एंट्री करायला त्या ठिकाणी प्रवेश करतात. भारताचा प्रसंग नेहमी दहशतवाद्यांशी होतो. अजून आम्ही पाकिस्तान सोबत लढतच नव्हतो, आम्ही पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसोबत लढत होतो. आता खरी लढाई सुरू झाली, परंतु याच्यात भारतीयांचं पण प्रचंड नुकसान होतंय, पण पर्याय नाही. म्हणून भारतीय आर्मी ज्या पद्धतीनं आज सक्षम आहे, भारतीय म्हणजे महिला अधिकारी असतील, ज्या पद्धतीनं प्रेस ब्रीफिंग मध्ये सांगत होत्या की अशा अशा पद्धतीनं आम्ही लढाई करतोय, चाल करतोय, पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन आम्ही सगळे दहशतवाद्यांचे जे काही ट्रेनिंग सेंटर होते, जे काही ट्रेनिंग कॅम्प होते, ते सगळे उद्ध्वस्त केले. म्हणून भारतातली सगळी मंडळी आज या युद्ध सदृश परिस्थितीमध्ये हे सैनिकांच्या पाठीशी आहे, मोदींच्या नाही. का सत्ताधारी बदलत असतात, आज हे सत्तेत आहेत, काल दुसरे सत्तेत होते, उद्या कदाचित तिसरे सत्तेत असतील, पण इंडियन आर्मी मात्र वर्षानुवर्ष तेच सेवा देतात, तेच संरक्षण करतात आणि वेळ प्रसंगी शहीद सुद्धा होतात. काल आज मागच्या दोन तीन दिवसामध्ये भारतीय सैनिकांच्या मृतांचा जर आकडा पाहिला तर धक्का देणार आहे. काल मुंबईच्या परिसरातला एक भारतीय जवान शहीद झाला. आज सुद्धा महाराष्ट्राच्या बऱ्याच कानाकोपऱ्यातले जवान शहीद झाले. ही दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून भारतीय सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, भारतीय जनता त्यांच्या पाठीशी आहे. भारतीय सैनिक तरी सुद्धा पाकिस्तानचा मुलाहिजा करणार नाही, त्यांना जशास तसं उत्तर देईल. वेळ प्रसंगी मी पहिल्यापासून सांगतोय, जगाच्या नकाशावरचं पाकिस्तान हे नाव काही दिवसात तुकडे झालेले दिसते. कारण पाकिस्तानमध्ये सुद्धा पाकिस्तानच्या विरोधात बंड पुकारलं जात आहे. सर्वसामान्य विरुद्ध सरकार बंड पुकारलं जाईल, सरकार विरुद्ध विरोधी पक्ष बंड पुकारलं जाईल, सरकार विरुद्ध सेना बंड पुकारलं जात आहे. कारण त्यांचे जे प्रमुख आहेत, त्यांची जी वेगळी वेगळी विचारधारेची माणसं आहेत, ते त्यांच्या देशाला सुद्धा उद्ध्वस्त करायलाच बसलेले आहेत. आणि पूर्ण पाकिस्तान भारताकडे वाईट नजरेनं बघतोय. इथं सरकारचा काय संबंध? केंद्र सरकार फक्त, भारताचं केंद्र सरकार फक्त ऑपरेट करतंय, कारण त्यांच्या हातात ती सूत्र आहेत. ज्यांच्या हातात सूत्र असतात ते सगळं चालवतात. परंतु आपल्याला इथं पक्षीय राजकारण आणायचं नाही. आपलं सरकारच्या पाठीशी खंबीरपणे जरी भारतीय जनता असली तरी भारतीय जनतेचं प्रेम भारतीय सैनिकांवर आहे आणि त्यांचा आत्मविश्वास थोडासाही ढासळला नाही पाहिजे आणि ताकदीनं त्यांनी लढलं पाहिजे, अशीच सगळ्यांची भावना आहे. म्हणून तुम्ही आम्ही भारतीय आहोत आणि आपण भारतीय सैनिकांच्याच पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्याच पाठीशी उभं आहे. काही लोकांचा गैरसमज आहे की भारतीय सैनिक हे कदाचित गैरसमज करून सुद्धा घ्यायची गरज नाही. सत्ताधारी सत्ताधाऱ्याचं काम करेल, सैनिक मात्र देशरक्षणाचं काम करतोय. सैनिक आज लढतोय, सैनिक मरतोय, सैनिक स्वतःच्या प्राणाची सुद्धा क्षमा अजिबात बाळगत नाही. त्या भारतीय सैनिकाला नमन म्हणून प्रत्येक भारतीय आणि भारतीय सैनिक सुद्धा या देशासाठी आणि देशातल्या सैनिकांसाठी सर्वतोपरी पाठीशी आहेत. लढेंगे और जीतेंगे. जय हिंद.